रात्र
हा.
बसा एक बसा, असं उलट्या तांगड्या करून झोपा.
ए, अरे असं कोण झोपत?
नाही तरी झोप झोप झोप.
झोपू का? बरं.
बाप्पा रे पाव जपता येत नाही ले तसं नाही हो. असं सरळ जा,
सरळ का?
तंगडी टाकून बरोबर जपता येत.
गंग्याव, मला तुझ्याशिवाय झोप लागत नाही रे.
औ आ तू जपना
अरे माझा जीव घाबरतोय.
जीव घाबरतोय.
हा.
ते कसं आहे माहितीये का, मग गर्भपिशीचं ऑपरेशन झालाय. नाही अपेंडीच.
छोड के ना जाओ.
बापा रे, छोड़े के ना जाओ पिया, मैंने तुझको गोदड़ी में ले लिया. जपा जप चंद्रे जप, मच्छर चावतीन बरं काय मोठे मोठे डास गाडी नाही मी दाबी देतो चांगलं.
हो. हा जपते. नाही नाही, जाय तू जाय. काय नको जाऊ.
चादर इकडून उचकली पाय बसा बस घुसता ते मच्छर. अच्छा जपली का चंद्रे?
हा हा.
मग मग कसं म्हणणं होतं, ते काय म्हणणं होतं?
कसं होतं? काहीच नाहीये, जाय.
बापरे, जप मग चंद्रे. हो येतो मग मी. हो चंद्रे आयला बुम जप मग.
जपले.
हा
हो हो.
दिवस किती आहे?
बापरे, तिसरा दिवस आज.
आज मी येताना मनोरमेच्या महालाकडून आलो.
आ आ
तिसरा दिवस आहे ना, युवराज आणि मनोरमा एकच पलंगावरती झोपलेले आहेत.
हा बापरे,
हा, चल आबासाहेबांकडे.
चला
आबासाहेब, हो आबासाहेब,
बापा रे.
आबासाहेब,
बोला तू सेनापती.
तिसरा दिवस आहे.
बरोबर.
युवराज आणि मनोरमा एकाच पलंगावरती झोपलेले आहेत.
हा.
मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं.
हा
तुम्हाला
म्हणजे
हा बापरे.
त्या दिवशी पुरावा न होता म्हणून सोडून दिलं होतं ना.
हा
बरोबर बरोबर.
आज रंगे हात पकडला आहे, रंगे हात.
हा
या हरामखोराने फाशी वाजवली होती. चल
चला
चल.
बघ, त्या दिवशी जर तू त्याला वाचवलं नसतं तर आज तू इथं झोपला असता.
आ आ ओ बाबा! आ!
झोपला असता, झोपला असता का?
कारण नाही ना.
जायचा.
व आ
तू त्याला फासावर वाचवलं, त्याने महाराजांचं नाक कमी केलं.
आ
अरे कुणाला काळंबा फासला तू, तू साला तू
आ ओ बाबा! कारण नालायक मूर्ख! ओ बाबा, नाही. बापरे.
काय काय राहिलं?
मारू नका हो.
चला
नाही हो,
का बरं
मारू नका हो.
मारू नका, का बरं मारू नका?
नाही.
अजून वाचवतोय का?
आ आ आ बापा रे!
त्याचं जाऊ दे, तू वाचवलं ना त्याला, पहिले तू फाशीवर आता तुझ्या
वा! वा बाबा! नाही हो! पहिले पैसा घ्या.
काय पाहिजे, काय पाहिजे, पाय घ्या, काय पाय घ्या,
पहिले पाहून घ्या रो.
हा काय पाहून घ्या. तू वाचवलं ना त्याला.
हा.
महाल कोणाचा?
मनोरम ताईचा
पलंगावरती किती जण आहेत?
दोन.
दोन जण. मग दुसरा कोण आहे? युवराज.
ओ बापा रे! वा बापा! पहिले पाहून घ्या तुम्ही.
पाहून घ्यायचं. अरे काय त्याचं काढतोंड पाहतो? हा कशाला चला फाशी वाचवतो.
नाही हो, पाहून घ्या ना. हा
तुला बोललो होतो ना फासावरती लटकवला असं.
आओ.
खाली टेबल देऊ का खुर्ची देऊ? भोसडी
नाही, हा बापरे, नाही हो.
चल लटक.
हा, पाहून घ्या ना हो.
महाराज आबासाहेब पाहून घ्यायचं का?
पाहून घ्या एक नजर.
ठीक आहे, तुला अजून एक संधी, पाहून घ्यायचं चल.
आ आ आ
नाही, त्याला पाहण्याच्या अगोदर हा महाल कुणाचा आहे रे?
आ मनोरम ताईचा.
पलंग मनोरंभेचा.
आ नाही.
तिचा काही गुन्हा नाही. हा हरामखोर आला आणि या ठिकाणी झोपलेला दिसत आहे.
आ हो.
पहिले मनोरंभेला उठून घे, ती बिचारीची काही चुकी नाही, तिचा काही गुन्हा नाही.
हा नाही नाही नाही.
चुकी ह्या भडव्याची आहे.
या पाडव्याची चुकी येते. कसं काय आला तू?
अरे
हा, तुला एवढा मोठा माल खो येत, इथल्या पंचेचाळीस खोल्या पुढे पडल्या का? कोणत्या बी खोलीत घुसता इकडे का छटला ना?
असं भोसडीच्या पहिले मनोरंभेला उठून घे, मग याला याला दाखवतो काय आहे.
हा हा
उठव व्यवस्थित, उठव.
आव आव चंद्रे, घाबराव घाबराव करतो बरं तो.
ए काय
काहीच नाही, तिकडून उठाडतो ना. उठा मनोरम बताई,
वा, तुझी बायको आहे का? काय भोसडीच्या
उठा म्हणलं, उठा. उठवा बोलला का? उठवा का बोलला का? उठा. खाना पाण्याचं गोड गेलं.
उठा,
उठा मनोरम बताई.
सांभाळून, याला धक्का लागायला नको.
नाही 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 नाही, अजिबात लागणार नाही. पट्ट्याचं या तुम्ही मनोरम बताई तिसऱ्या खोलीत.
चंद्रे. ओ, बरं, नाही हो. मारा नका हो.
आता काय राहिलं?
बापरे.
आता काय बाकी आहे?
चंद्रे.
ए, काय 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 मग आता बाकी काय आहे?
काहीच नाही हो. मी विधवा व्हायला तो रडके वाटते. काहीच नाही हो.
साठ लाटोय का?
का- काहीच नाही हो, साठू लाटू.
साला गे का तू? गे का?
या घ्या का मी?
मग घे नीम तू.
नाही.
मग काय त्या त्याला काय त्याला काय
नाही नाही, मच्छर घुसतील, उठून जाईन, पडून जाईन.
म्हटलं का काही घे साला तू?
नाही.
नाही ना?
नाही.
मग उतर.
मी काय म्हणतो?
हा.
महाराज.
बोल.
सुरसेनापती.
हा.
मेलेला मनुष्य आणि झोपलेला मनुष्य सारखा असतो.
बरोबर आहे.
त्या- त्याला उठून मारा बळव्याला.
उठून मारतो.
हा.
बघ, चल उठाव.
उठाडू का?
अरे उठून मारू का कसं बी, तो मेला जात वाचत नाही तो.
हा ना, त्याला एका टोल्यातच खलास करा तरी. हा, थांब हा.
त्याने एका टोल्यातच खलास करतो मी.
हा.
काय पडतो तू? उठाव त्याने तू.
हा.
एका ठोल्यातच मारी टाकतो त्याने.
चल रे. तोंड नको जाऊ मग.
त्याले म्हणा असं काय पाहतो रे तू? तुझे पाय तुझे उडायच टाकतो मी आता.
उडी उठी रे.
काक्या!
ओ, थांबा, चटई उचली घेऊ द्या, रक्तानं भरीन द्या. काय?
उघडू का?
हा, थांबा बरं.
अरे टाइम होत आहे.
थांबा ना.
बरोबर, त्याचं तोंड दिसायला नको.
तोंड दिसायला नको तुमले फक्त.
त्या हरामखोराचं जर तोंड आपल्याला दिसलं तर आपलं सुद्धा असं म्हणजे कलंक लागेल आपल्याला.
हा. हा, तुमचं काळं तोंड होईल. नाही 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 नाही, काळं तोंड नको दिसायला आपले.
उडू गंग्या, चल.
हा.
ए!
आ!
लाख रुपये द्या माझे, माझे वीस लाख रुपये द्या.
आ!
ही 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 कोण कोण कोण
कोण कोण?
आ, ते कोण?
कोण
बापरे, ते चंद्री.
चंद्री कोण? मी ओळखत नाही हिला.
आ.
कोण आहे?
हा, तुम्ही चिवराजाला दारू पाजायला आणले होते माझ्याकडं.
आ.
हा, खोटं बोलते.
चंद्रे, महाराजांना सांग.
खोटं नाही बोलत आहे.
अरे
महाराज.
तुला काय काय सांगितलं होता?
अरे पण ही आहे कोण?
बापरे, इथं माझं लफडं आहे.
ए.
ए बाय.
हे बे, ए, मी हिला ओळखत नाही महाराज. हे काहीतरी.